कुंभ राशीवाल्यांनो, दोन फेब्रुवारी वसंत पंचमीपासून तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत मिठाई वाटण्यासाठी तयार व्हा. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हीही कुंभ राशीचे जातक असाल तर दोन फेब्रुवारी वसंत पंचमीपासून मिठाई वाटण्यासाठी पूर्णपणे तयार राहा, कारण देव आणि ग्रह नक्षत्रांच्या विशेष योगामुळे लक्ष्मीनारायण योग तयार होणार आहे. यामुळे तुम्हाला एकाच वेळी तीन तीन वरदान मिळणार आहेत. महादेव आणि शनिदेव यांच्या कृपेने दोन फेब्रुवारीपासून तुमच्या आयुष्यातील सर्वात भाग्यशाली दिवस सुरू होणार आहे. या दिवसापासून तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ततेचा योग येणार आहे. गुरुजींचे शब्द खरे ठरणार आहेत, कारण हा ईश्वराने दिलेले वरदान आहे जो फक्त भाग्यवान लोकांनाच मिळतो. दोन फेब्रुवारी वसंत पंचमीपासून तुमच्या जीवनात असे काही शुभ घडणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुमच्या जीवनातील दुःख आणि अडचणी दूर होतील. समस्या आणि अडचणी दोन फेब्रुवारीपासून दूर होणार आहेत. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. या तारखेनंतर तुमचे नशीब पलटणार आहे. सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. कुंभ राशीचे जातक कर्मप्रधान असतात. तुम्ही स्वावलंबी असता, दुसऱ्यांवर विश्वास ठेवता आणि त्यांच्या दुःखात सहभागी होता. पण अनेकदा दुसऱ्यांची मदत करताना स्वतःचे नुकसान करून बसतात आणि त्यामुळे तुम्ही मागे पडतात. त्यामुळे तुमच्या वागण्यात काही बदल करण्याची गरज आहे. इतरांपेक्षा स्वतःच्या हिताचा विचार आधी करा. लक्ष्मीनारायण योगाचा लाभ मिळवा. या काळात ग्रह नक्षत्र तुमच्या कुंडलीत लक्ष्मीनारायण योग तयार करत आहेत. त्यामुळे ज्या गोष्टींमध्ये अडथळे येत होते त्या आता सहज पार पडतील आणि त्यात मोठे यश मिळेल. सध्या ग्रहांची चाल तुमच्या अनुकूल आहे, त्यामुळे त्याचा योग्य फायदा घ्या. शनिदेव तुमच्यावर विशेष कृपा करणार आहेत, त्यामुळे भरभराट आणि यश तुमच्या जीवनात येणार आहे. पण कृपया कोणतीही चूक टाळा. विशेषतः अशी कृती करू नका जी शनिदेवांना अप्रिय वाटेल. कोणतेही व्यसन किंवा चुकीच्या संगतीपासून दूर राहा, कारण शनिदेव कर्मानुसार फळ देतात. राजयोग तुमच्या कुंडलीत आहे. सध्या तुमच्या कुंडलीत राजयोग बनत आहेत, जो तुम्हाला रंकातून राजा बनवण्याची ताकद ठेवतो. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल आणि तुम्हाला मोठी प्रगती मिळेल. आर्थिक आणि शैक्षणिक यश मिळणार. प्रॉपर्टी संबंधित काही प्रलंबित प्रकरणे तुमच्या बाजूने निकाली लागतील, ज्यामुळे मोठे आर्थिक यश मिळेल. विद्यार्थी असाल तर तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. तसेच परदेशात शिक्षण घेण्याची संधीही मिळू शकते. शनिदेव आणि महादेव यांची कृपा मिळवण्यासाठी हे उपाय करा.
शनिदेवासाठी तुम्ही काळ्या कुत्र्याला रोटी द्या आणि शनिदेवाच्या मंदिरात जाऊन सरसोच्या तेलाचा म्हणजेच तिळाच्या तेलाचा दिवा लावा. आणि महादेवासाठी तुम्ही दररोज स्नानानंतर शिवलिंगावर जल अर्पण करा. त्यात अक्षदा म्हणजेच तांदूळ, बेलपत्र आणि धतुरा अर्पण करा. हे उपाय केल्यास महादेव आणि शनिदेव दोघांचीही कृपा तुमच्यावर राहील आणि तुमच्या जीवनात प्रगतीचा नवा मार्ग उघडेल. या अद्भुत संधीचा लाभ घ्या आणि एकदा तरी खऱ्या मनाने हर हर महादेव आणि जय श्री शनिदेव महाराज असे कमेंटमध्ये टाईप करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री swami samarth.